मित्रांनो, घर खरेदी करणं म्हणजे स्वप्नपूर्ती, पण त्या स्वप्नपूर्तीच्या क्षणानंतरची जबाबदारी अधिक महत्त्वाची असते. आज आपण पाहणार आहोत की महारेराने विकासकांना कोणते नियम घालून दिलेले आहेत आणि आपण फ्लॅट खरेदी केल्यानंतर कोणती काळजी घ्यायला हवी. नमस्कार, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण बोलणार आहोत महारेराच्या एका आदेशाविषयी ज्याचा क्रमांक आहे 33/2022. हा आदेश बिल्डरांसाठी आहे, विकासकांसाठी आहे, पण त्याचा थेट परिणाम हा तुम्हा घर खरेदीदारांवरती होतो. त्यामुळं घर खरेदीदारांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या आदेशाचा महारेराचा उद्देश काय आहे, तर प्रत्येक प्रकल्पाची पारदर्शक माहिती लोकांसाठी सहज उपलब्ध असावी. त्यासाठी महारेराने बिल्डरना 7 प्रकारची माहिती नियमितपणे अपलोड करणं बंधनकारक केलं आहे. RERA पोर्टलवरती ती अपलोड करणं आता अनिवार्य केलेलं आहे. तर चला पाहूया बिल्डरने कोणकोणती माहिती वेळच्या वेळी देणे आवश्यक आहे आणि ती तुम्ही वेळच्या वेळी तपासणं तुमचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. 1, त्रैमासिक अपडेट्स. दर 3 महिन्याला, ते 3 महिने झाल्यानंतर 20 दिवसामध्ये, म्हणजे समजा जुलै, ऑक्टोबर, जानेवारी, एप्रिलमध्ये बिल्डरने प्रकल्पाची जी प्रगती आहे त्या प्रगतीच्या संदर्भामध्ये अद्ययावत माहिती वेबसाईटवरती, RERAच्या पोर्टलवरती अपलोड करायची आहे, ज्याच्यामध्ये इमारतीच्या बांधकामाची प्रगती, किती Flat आहेत, गॅरेज किती विकले गेले आहेत, किती Flat विकले गेलेले आहेत, जो बांधकाम आराखडा आहे त्याच्यामध्ये काही बदल झालेले आहेत का, सुधारित बांधकाम आराखडा आहे का, त्याचबरोबर बँक खात्यातून किती पैसे काढले गेले किंवा किती आता तिथे शिल्लक आहे याचे तपशील दर 3 महिन्याला विकासकाने आता RERAच्या पोर्टलवरती अपलोड करणं बंधनकारक आहे. दुसरं, वार्षिक माहिती अद्ययावत करणं. दर आर्थिक वर्ष संपल्यानंतर 6 महिन्यात बिल्डरने आर्थिक वर्षाचा अहवाल हा फॉर्म 5 मध्ये अपलोड करायचा असतो आणि दर 3 महिन्यात गुणवत्ता हमी प्रमाणपत्र फॉर्म 2A मध्ये हे सुद्धा अपलोड करायचं असतं. त्यामुळे हे दोन्ही माहिती तुम्ही वेळच्या वेळी अपलोड होते की नाही हे पाहत राहिलं पाहिजे. 3, बँक अकाउंट्समध्ये पैसे काढतानाचे जे फॉर्म अपलोड करतात ना, ते फॉर्म बिल्डर जेव्हा बँकेतून पैसे काढतो तेव्हा त्याला फॉर्म 1, 2 आणि 3 बँकेला द्यावे लागतात. तर आता हे जे फॉर्म आहेत त्याची एक प्रत महारेराला सादर करावी लागणार आहे, ती महारेराच्या वेबसाईटवरती, पोर्टलवरती अपलोड करावी लागणार आहे. 4, इतर नियमित अपडेट. म्हणजे प्रकल्पामध्ये काही बदल झाला असेल, जसं की नवीन आर्किटेक्ट आला असेल, बदलला असेल, नवीन इंजिनियर असेल किंवा नवीन एजंट्सची नियुक्ती केली असेल, नवीन काही खटले, काही दावे, काही तक्रारी झाल्या असतील, तर ती माहिती RERAच्या पोर्टलवरती आता अद्ययावत करणं विकासकांना बंधनकारक आहे. तसंच बहुसंख्य सदनिका विक्री झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये त्यांनी त्यांची कायदेशीर संस्था, जसं की सहकारी गृहनिर्माण संस्था, Apartment किंवा कंपनी वगैरे जे करायचं ते नोंदणी करून दिलं पाहिजे आणि त्याची माहिती RERAच्या वेबसाईटवरती टाकली पाहिजे. 5, प्रकल्प पूर्ण झाल्यानंतरची माहिती आहे. जेव्हा प्रकल्प पूर्ण होतो तेव्हा बिल्डरने, विकासकाने आर्किटेक्टकडून मिळालेलं पूर्णत्वाचं प्रमाणपत्र आणि संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेलं भोगोटा प्रमाणपत्र, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट हे महारेरावर अपलोड करणं बंधनकारक आहे. 6, मालकीचं अभिहस्तांतरण, जमिनीचं अभिहस्तांतरण. भोगोटा दाखला मिळाल्यानंतर 3 महिन्यामध्ये विकासकानं जी सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन झालेली असेल त्यांच्यासोबत एक संयुक्त पत्र अपलोड करायचं आहे, ज्याच्यामध्ये असा उल्लेख असेल की मालमत्ता खरेदीदारांच्या संस्थेकडे हस्तांतरित झाली आहे. आणि 7, यापूर्वी जी माहिती अपलोड करणं बंधनकारक आहे असं मी सांगितलं होतं, याच्या व्यतिरिक्त आणखीन काही नवीन गोष्टी घडल्या असतील किंवा नवीन माहिती अशी असेल जी सदनिका धारकांच्या हितसंबंधाशी संबंधित असेल तर ती सुद्धा माहिती RERAच्या पोर्टलवरती अपलोड करणं हे बिल्डरवरती बंधनकारक आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही फ्लॅट घेतल्यानंतर काय कराल? अतिशय गंभीरपणे हे समजून घ्या आणि त्यानुसार तुमची कृती ठरली पाहिजे. पहिली गोष्ट, घर घेतल्यानंतर तुम्ही महारेराच्या वेबसाईटवरती सातत्याने दर 3 महिन्याला भेट दिली पाहिजे आणि प्रकल्पाचे जे तपशील बिल्डर अपलोड करतोय त्याचे अध्ययन केलं पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे. त्रैमासिक आणि वार्षिक जे प्रगती अहवाल बिल्डर अपलोड करणार आहे तर ते केले जात आहेत किंवा नाही हे तुम्ही तपासून पाहिलं पाहिजे. 3, Society नोंदणी झाली आहे किंवा नाही, कन्व्हेन्सची प्रक्रिया सुरू आहे का याच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. 4, भोगोटा दाखला मिळाला आहे का, त्याचबरोबर आणखीन काही अपडेट्स हे महारेराच्या वेबसाईटवरती आलेत का, जसं की नवीन केसेस फाईल झाल्या आहेत का, कुठे खटले चालू आहेत का, दावे चालू आहेत का, कारण त्याचे शेवटी परिणाम हे तुम्हाला पण भविष्यामध्ये भोगायला लागू शकतात जर का काही निकाल विरुद्ध लागला तर. आणि 5, जर माहिती अपलोड होत नसेल तर तुम्ही महारेराकडे तक्रार केलीच पाहिजे. सदनिका धारकांनी घर खरेदी केल्यानंतर एकत्र येण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि हे सगळे जे अपडेट्स आहेत ते जर महारेराच्या वेबसाईटवरती येत नसतील तर मग तुम्ही महारेराच्या वेबसाईटवरती हे अपडेट येत नसल्याबाबत महारेराकडे तक्रार केली पाहिजे, त्या ठिकाणी तुमचं म्हणणं मांडलं पाहिजे आणि बिल्डरला ही माहिती वेळच्या वेळी भरण्यासाठी बाध्य केलं पाहिजे. त्यामुळं तुमची गुंतवणूक अधिक सुरक्षित होऊ शकते, घर वेळेवर मिळायला तुम्हाला मदत होऊ शकते आणि मनात शांती तुम्हाला लाभू शकते. कोणताही ग्रह करून गप्प बसू नका. उदाहरणार्थ, बिल्डर त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडेल हा ग्रह करून गप्प बसू नका. तपासून बघा, चौकशी करा आणि कायद्याने जे तुम्हाला अधिकार दिलेले आहेत ते मिळवण्यासाठी RERAच्या या तरतुदींचा वापर करा. आपलं घर आपली मालमत्ता, आपला अधिकार दोन्ही सुरक्षित राहण्यासाठी सजग राहणं अतिशय गरजेचं आहे. हा video Flat खरेदी करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचला पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, Dear Society YouTube चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, कारण तुम्ही तुमचे अधिकार अधिक सुरक्षित करण्यासाठी आमचा उपयोग करून घेऊ शकता. आम्ही जे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवतो त्या ज्ञानाचा उपयोग करून तुम्ही तुमची गुंतवणूक अधिक सुरक्षित करू शकता. Dear Society नेहमीच असते सत्याच्या बाजूने, सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या बाजूने, Apartment आणि तुमच्या बाजूने. धन्यवाद.